कोल्हापूर रेड कास्टोम विरुद्ध वेदांत जाधव पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टोम. आपली कुस्ती लागते, तयार राहायचं आहे.
125 किलो नंतर 79 किलो सर्व पैलवान तयार राहायचा आहे.
स्पर्धेच्या निमित्तानं सूरजजी राजगुरू आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत. यानंतर पत्रकार इसाकबाई शेख यांचाही सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय आणि हा सन्मान करण्यासाठी नवनाथ सेठ भालेराव, पहिलवान नवनाथजी भालेराव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे सेवानिवृत्त अधिकारी शंकररावजी कानडे आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. यानंतर मंचावरती चंद्रकांतजी चासकर यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय आणि हा सन्मान करण्यासाठी शांतारामजी काळे, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. चंद्रकांतजी चासकर यांचा सन्मान या ठिकाणी शांतारामजी काळे, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
धन्यवाद पत्रकार साहेब. आंबेगाव तालुका सर्व पत्रकार मंडळी बांधव आपण या ठिकाणी आलात. आपण आपल्या माध्यमातून या स्पर्धेची फार मोठी जाहिरात करण्यास आम्हा आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाला फार मोठं सहकार्य केलं. आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी कळंब यांच्याकडून मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि असं सहकार्य या पुढील काळात देखील आपलं राहील आणि राहणार आहे हे मी या ठिकाणी नक्की सांगेल. संतोषजी, आपण आता म्हणाले की तुमचं फार दिवसाचं स्वप्न होतं ह्या स्पर्धा व्हाव्या असं माझं जवळजवळ 7 ते 8 वर्षाचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच होतं. वारंवार दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या स्पर्धा आयोजित नक्कीच करत असतो. मागील वर्षी देखील आपण तालुका स्तरावरच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण घेतल्या होत्या. याही वर्षी विभागाची कुस्ती घेण्याचं माझं ठरलं. का ठरलं तर मला नवीनच आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघाचं अध्यक्षपद माझ्याकडं आमच्या मंडळींनी सुपूर्द केलं आणि मग मी ठरवलं जर आपल्याकडे हे पद आलं तर आपण या कुस्ती क्षेत्रासाठी जी कुस्ती फक्त जत्रेच्या आखाड्यापुरतीच मर्यादित राहिलेली आहे, आपली
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये सतपाल शिंदे सांगली हे पैलवान पुढील प्रवेश.
आपल्या तालुक्यात कुस्ती ही फक्त यात्रेच्या आखाड्यापुरती मर्यादित राहिली आहे. त्याकरता आपण एक थोड्याशा मोठ्या प्रमाणात स्पर्धा या ठिकाणी घेऊ.
चला आत.
आमच्या शाळेच्या माध्यमातून आम्ही विभागाच्या स्पर्धेसाठी एक 3 महिने मी खूप प्रयत्न केले,
यानंतर सरपंच म्हणून
संपलेल्या कुस्तीमध्ये
परंतु त्यास काही यश आलं नाही.
आप्पासाहेब लोक.
ब्ल्यू कास्टूम धारण केलेला तनिष्क कदम, पुणे जिल्हा विजयी.
नंतर मग मी सन्माननीय गुंड सर यांच्या माध्यमातून सन्माननीय मेघराजजी कटके पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सन्माननीय संदीप बाप्पा भोंडवे यांना संपर्क.
चला सौरभ जाधव कोल्हापूर रेड कास्टूम आत या. वेदांत जाधव पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टूम आत या.